बातमी पुण्यातून. गर्भवतीच्या मृत्यूनंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जाग आली. इमर्जन्सीमधील कुठल्याही पेशंटकडून अनामत रक्कम घेणार नाही. रुग्णालयाचे ट्रस्टी धनंजय केळकर यांनी या संदर्भातलं पत्रक जारी केलंय आणि ही पत्रक जारी करत या संदर्भातली माहिती देखील त्यांनी स्पष्ट केली आहे. दुर्दैवी घटनेमुळे रुग्णालय प्रशासनाची मान शर्मेनं खाली गेली. सगळं पाहून लता मंगेशकर यांना मानणाऱ्यांच्या लोकांच्या मनावर काय परिणाम झाला असेल देव जाणे, असं या परिपत्रकात म्हटलेलं आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. दीनानाथ रुग्णालय प्रशासनाकडून आता या संपूर्ण घटनेसंदर्भात परिपत्रक हे जारी करण्यात आलंय आणि या संदर्भातल्या मोठी माहिती आता देण्यात आली आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यूनंतर आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून ही माहिती देण्यात आली आहे. इमर्जन्सीमधील पेशंटकडून अनामत रक्कम घेणार नाही असं आता या रुग्णालयाच्या ट्रस्टी धनंजय केळकर यांनी पत्रक जारी करत ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे या संदर्भात रुग्णालय प्रशासनाकडून नेमकी काय प्रतिक्रिया येते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. मात्र अखेर आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून या संपूर्ण प्रकरणी माहिती देण्यात आली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून आता कुठलीही अनामत रक्कम घेतली जाणार नाही अशी माहिती आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे दीनानाथ रुग्णालयानं हे परिपत्रक जारी केलेलं आहे. संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी या संदर्भातलं पत्रक जारी केलेलं आहे. त्याचबरोबर कैलासवासी लता मंगेशकर यांना मानणाऱ्यांना या घटनेमुळे ते दुखावले गेले असावेत, त्यांच्या मनात लता मंगेशकर यांच्याबद्दल चुकीची भावना येऊ शकते असं म्हणत यावेळी धनंजय केळकर यांनी हे पत्रक जारी केलेलं आहे. मुख्यमंत्री रुग्णालयाच्या घोषणेची दखल घ्यावी असं देखील यावेळी या पत्रकात म्हटण्यात आलं. त्यामुळे दीनानाथ रुग्णालयाचं हे घोषणापत्र सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. इमर्जन्सी पेशंटकडून अनामत रक्कम घेणार नसल्याची माहिती धनंजय केळकर यांनी दिलेली आहे. गर्भवती महिला तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि या संपूर्ण मृत्यू प्रकरणाचा आरोप त्यांच्या पतीने रुग्णालयावरती केला होता आणि या संदर्भात काल या संपूर्ण रुग्णालय परिसरामध्ये मोठी तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या रुग्णालयाकडून तनिषा भिसे यांच्या पतीकडून मोठी रक्कम मागण्यात आली होती आणि त्याशिवाय त्या महिलेवरती उपचार करणार नाही असं या रुग्णालयाकडून सांगण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. या संपूर्ण घटनेच्या पार्श्वभूमीवर काल रुग्णालय प्रशासनासमोर मोठ्या प्रमाणात विविध संघटनांनी आंदोलनं देखील केली, निदर्शनं करण्यात आली. विविध राजकीय पक्ष असतील, त्याचबरोबर विविध संघटना असतील, यांनी या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बोर्डाला काळं फासलं, विद्रुपीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर या संपूर्ण रुग्णालयाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. काल या संपूर्ण परिसरात मोठी तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल करण्यात आला होता, तैनात करण्यात आला होता. त्याचबरोबर या रुग्णालयाचे मुख्य डॉक्टर सुद्धा यांनी या संपूर्ण आंदोलनात येत या संपूर्ण आंदोलनकर्त्यांकडून त्यांची निवेदनं देखील घेतली आणि या संपूर्ण प्रकरणाचा गोपनीय अहवाल हा आज सरकारकडे देखील सादर करण्यात आला. सरकारकडून या संदर्भातली माहिती नेमकी काय येणार, अहवालात नेमकं काय म्हटलंय, हा गोपनीय अहवालात नेमकं काय स्पष्टीकरण देण्यात आलंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र त्यापूर्वी ही महत्त्वाची माहिती सध्या समोर आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता दीनानाथ रुग्णालयाचे संचालक डॉक्टर केळकर यांचं पत्रक समोर आलंय, काय अधिक माहिती?
मोठ्या प्रमाणात सगळा वाद जो आहे तो पेटायला पाहायला मिळाला. मोठी मोठी आंदोलनं दीनानाथ मंगेशकरच्या हॉस्पिटलच्या बाहेर पाहायला मिळाली आणि त्यानंतर आता
रोहन कदम यांचा आवाज आपल्यापर्यंत काही तांत्रिक अडचणींमुळे पोहोचू शकत नाहीये. मात्र रोहन यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करू. मात्र त्यापूर्वी महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे पुण्यामधून ही मोठी बातमी सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये रुग्णालय प्रशासनाकडून हे पत्रक जारी करण्यात आलंय.